नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आलेलो आहे. कृषी विज्ञान केंद्र बारामतीचं साधारणतः 150 एकर क्षेत्र आहे आणि या 150 एकर क्षेत्रामध्ये विविध व्हरायटी, विविध फळबागा, भाजीपाला, मत्स्यशेती, पशुपालन, डेअरी असे विविध युनिट्स आहेत, प्रक्रिया उद्योग, या सर्व गोष्टी बघत असताना आता इथं आपण शुगर केनचा प्लॉट बघितला आणि यानंतर या ठिकाणी केळी या पिकाचा एक प्लॉट डेव्हलप केलेला आहे. यामध्ये जी काही केळी आहे ही दोन प्रकारची आहे. एक साधारणतः या बाजूला जर बघितलं आपण तर लाल केळी आहे आणि ही आपली इकडची रेग्युलर केळी. आता केळीचा प्लॉटमध्ये बघत असताना साधारणतः माझी हाईट 6 फूटची आहे, तर ही केळीची जर हाईट आपण बघितली तर 15 ते 16 फूट इतकी मोठी हाईट आहे. आणि ही जी केळीची लागवड आहे याच्यामध्ये एका रोमध्ये दोन लाईन आहेत, दोन प्लांटेशन आहेत, साधारणतः 3 फुटाचा अंतर असेल तो. आणि हे पूर्ण केळी ड्रीपमध्ये आहे आणि साधारणतः हा मधला जो स्पेस आहे हा साधारणतः 12 फूटचा असू शकतो. आणि हा जर इथून पूर्ण बघितला तर 12 फूट एकदम मोकळा दिसतोय, सरळ रेषेत केळी आहे. इकडच्या बाजूला 2 रो आहेत, हाईट साधारणतः 15-16 फूट आहे. आणि आपण जर पान बघितलं, या पानामध्ये खूप मोठी साईज या पानाची आहे, आपण इथं बघू शकतात. यामधून वेगवेगळ्या बिझनेस आयडियासुद्धा आपल्याला तयार करता येऊ शकतात. जे लोक रेस्टॉरंट, हॉटेल चालवतात त्यांनी जर समजा अशा प्रकारची केळी साईडला लावली, एक कंपाऊंड पद्धतीने बॉर्डर पण होऊ शकते. आणि या पानाचा वापर आपण जेवणाचे जे काही ताडपत्री असेल, पत्रावळी किंवा प्लेट्स असतील त्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने हे छान याचा बिझनेस आयडिया करता येऊ शकतो. या ठिकाणी माझ्यासोबत नाशिक जिल्ह्यातील ज्या काही कृषी विभाग स्मार्ट प्रकल्प आहे त्यातील शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक आहेत, चेअरमन आहेत. या ठिकाणी साधारणतः नाशिक जिल्ह्यातून 15 शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक या ठिकाणी आलेले आहेत. या बापूसाहेब, तुम्हाला कसं वाटलं आहे केळीबद्दल?
हे बघून फारच आनंद झाला आणि एक नवीन बिझनेस आयडिया. आपण शेती करताना पारंपरिक शेती करताना ज्या काही चुका होता, इथं ज्या वेळेस आपण KVKमध्ये आलो, इथं सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की कमी लागवडीत किंवा कमी नवीन तंत्रज्ञान वापरून जास्त उत्पादन कसं मिळवता येईल आणि खूप चांगल्या प्रकारे आपण शेतकरी कसं डेव्हलपमेंट करू शकतो हे इथं आपल्याला शिकायला भेटलं.
ग्रेट,
तसंच भूषण सरांनी खूप चांगल्या प्रकारचे त्याच्यातून काय बिझनेस आपल्याला निर्माण करता येतील त्याची व्याख्या आपल्याला थोडक्यात समजून सांगितली.
येस,
त्यामुळे भविष्यात जी नवीन पिढी आहे, नवीन पिढीने इथे बारामती केंद्राला भेट द्यावी आणि त्यातून नवीन नवीन आयडिया आपल्याला बिझनेस आयडिया ग्रोथ करून आपलं उत्पन्न, आर्थिक उत्पन्न कसं वाढवून आपण सक्सेस.
या पुढे या.